नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. म्हणतात ना, बिझनेसमन असतो खरा तो एक एक सेकंद आपल्या आयुष्याचा वेळ मोजतो आणि कधीही वाया घालवत नाही. इलॉन मस्क ह्यांच्याकडे बघितलं की त्याचं अगदी मूर्तिमंत स्वरूप आहेत मस्क याची खात्री पटते. तुम्हाला आठवत असेल, ट्रम्प यांचे निकाल येत होते आणि निकाल स्पष्ट होऊन बुवा ट्रम्प जिंकणार अशी एक जी वेळ आलेली होती, असं सांगतात की त्याच्या 3 तास आधीच मस्क उठून गेले आणि त्यांनी सांगितलं की हा ठीक आहे, आता इथून पुढे विजय हा क्लिअर झालेला आहे आणि मला निकालाचे हे जे येत आहेत ते फॉलो करायची गरज नाही. ते दुसऱ्या कामासाठी निघून गेले. तेव्हा त्यांनी त्यांच्या मनामध्ये जो एक इन्कर्शन पॉइंट ठरवलेला होता, त्यांच्याकडे येणारा जो डेटा होता तो डेटा बघता बघता त्यांच्या लक्षात आलं की हा इन्कर्शन पॉइंट आलेला आहे, ट्रम्प जिंकणार आहेत, आता मला हे करायची गरज नाही. ते दुसऱ्या कामासाठी निघून गेले. ते नुसते दुसऱ्या कामासाठी निघून गेले नाही, 24 तासाच्या आत त्यांनी मोर्चा वळवला, मोहरा वळवला तो कॅनडाच्या पंतप्रधानांकडे, जस्टिन ट्रुडोंकडे, आणि त्यांनी राजीनामा द्यावा असं त्यांना सुचवलं आणि त्याची कारणं सुद्धा त्यांनी दिली. तिकडे ते थांबले नाहीत. एक्स म्हणजे त्यांच्या ट्विटर ह्या व्यासपीठावरती कंटिन्युअसली भडीमार चाललेला होता. एक वेळ अशी आली की ट्रुडोंना खरोखरच राजीनामा द्यायला लागला आणि तो कधी ट्रम्प यांचा शपथविधी होण्याच्या अगोदरच ट्रुडो यांचा बळी गेला. ट्रुडोंनी राजीनामा दिला. त्यावेळेला कॅनडाची जनता तुम्ही आनंदाने नाचताना बघितलेली असेल. त्या ट्रुडो किती अप्रिय होते आपल्या जनतेमध्ये हे दिसून आलं. त्यांच्या पक्षाला सुद्धा कळून चुकलं की आता ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये नेते म्हणून जर का आपण ह्यांना पेश करणार असलो तर आपल्या पक्षाचा पराभव हा अटळ आहे. तेव्हा ह्यांनी दूर झालेलंच बरं. ही परिस्थिती होती लोकांच्या मनामध्ये, पण ती स्पष्टपणे पुढे आणण्याचं काम केलं कोणी तर ते मस्क यांनी केलं आणि त्यांना राजीनामा देण्याची पाळी सुद्धा मस्क यांच्यामुळे आली. मस्क तिथेच थांबले नाहीत. ते झाल्यानंतर सायमल्टेनियसली त्यांनी मोर्चा वळवलेला होता दरम्यानच्या काळात तो ब्रिटनकडे. म्हणजे हे आता होणार हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर लक्ष ताबडतोबीने ब्रिटनकडे गेलं आणि तिथे ग्रूमिंग गँग्स म्हणजे तिथल्या ज्या अल्पवयीन मुली आहेत ब्रिटिश गौरवर्णीय, त्यांना लक्ष्य करून पाकिस्तानी गँग्स कसे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार करता आहेत, सामूहिक अत्याचार होत आहेत, ह्याच्याबाबत आवाज उठवायला सुरुवात केली. तो आवाज इतका शिगेला पोचला की कायर स्टार्मर यांच्या लोकप्रियतेमध्ये प्रचंड घट झालेली आज आपण बघतोय. त्यांचा पक्ष जरी आज त्यांच्या बाजूनी उभा राहिलेला असला तरी चलबिचल मात्र जरूर तिकडे आहे आणि निदान लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता पूर्णपणे ढासळलेली आहे. हे एकदा स्पष्ट झाल्यानंतर आता मस्क तिथे थांबलेले नाहीत. त्यांना कळतंय आता स्टार्मर हे कुठल्या दिशेने जाणार आणि त्यांचा प्रवास जो आहे, त्यांच्या पक्षाचा प्रवास हा स्पष्ट झालेला आहे. त्यांनी लक्ष वळवलेलं आहे कुठे? ऑस्ट्रियाकडे आणि खास करून जर्मनीकडे. जर्मनीमध्ये आधीच परिस्थिती बेकार आहे. डिसेंबरमध्येच ते जे तिथे सुद्धा एक कोॲलेशन गव्हर्नमेंट होतं, म्हणजे युती सरकार होतं, त्याच्यातून एका पक्षाने आपला पाठिंबा बाजूला घेतल्यानंतर शोल्स तिथे आहेत, ओलाफ शोल्स यांचं सरकार डळमळीत झाल्यामुळे 75 वर्षामध्ये पहिल्यांदा चौथ्यांदा जर्मनीमध्ये मध्यावधी निवडणुका घ्यायला लागणार आहेत. आणि असं म्हणतात की फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 23 फेब्रुवारीला या निवडणुका होतील असं सांगितलं जातंय. त्या निवडणुकांना जेव्हा हे सामोरे जात आहेत ओलाफ शोल्स, तेव्हा त्यांची जनतेमधली परिस्थिती काय आहे ह्याचाही विचार जरूर करा. हे करत असताना इलॉन मस्क थांबलेले नाहीत. तुम्हाला माहिती आहे की नाही कल्पना नाही, पण त्यांचा बर्लिनमध्ये जो टेस्लाचा प्लांट आहे त्याच्यामध्ये आगपोळ करण्यात आली, तो भस्मसात करायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मदत करू असं जर्मनीच्या मिनिस्टरनी त्यांना जरूर सांगितलं, परंतु इलॉन मस्क हे लक्ष बनवले गेले आणि त्याचं कारण खूप वेगळं आहे. तिथे जी अल्टरनेट फॉर डॉइशलँड म्हणजे जर्मनीसाठी एक वेगळा विकल्प पर्याय अशा नावाची AFD नावाची एक जी नवी पार्टी बनलेली आहे तिच्या प्रमुख यांच्याशी, विडेल यांच्याशी इलॉन मस्क यांनी चर्चा केली आणि ही चर्चा आपल्या ट्विटर या माध्यमांमधून त्यांनी प्रसारित सुद्धा केली. ती प्रसारित केली ती जगभरामधल्या करोडो लोकांनी ऐकली आणि त्यांच्या लक्षात आलं की त्या बाईसाहेब इंग्लिशमध्ये खास बोलत होत्या, जर्मन आहेत तरी सुद्धा थोडंसं अडखळत होत्या, परंतु बऱ्यापैकी नीट बोलल्या आणि त्यांनी जर्मनीची परिस्थिती जी समजून सांगितली ती अतिशय गंभीर आहे. जर्मनीचं आर्थिक संकट तुम्हाला मला सर्वांना माहिती आहे. तेच म्हणूनच तो ओलाफ शोल्स भारतामध्ये आले काही कॉन्ट्रॅक्ट्स मिळवण्यासाठी, तुम्हाला आठवत असेल. आणि खास करून तिकडची जी एनर्जी सिच्युएशन म्हणजे ऊर्जा, वीज ह्याचं जे संकट आहे जर्मनीवरचं ते तर अतिशय वाईट आहे. ह्या सर्व लोकांनी काय केलंय लक्षात घ्या, ज्याला आपण लेफ्ट लिबरल्स म्हणतो ना, त्यांनी त्यांनी आपापल्या देशामध्ये क्लीन एनर्जी ह्या नावानी जे काही प्रयोग केले त्या प्रयोगांमुळे त्यांची कारखानदारी पूर्णपणे धोक्यात आली. हेच आपण ब्रिटनमध्येही झालेलं बघितलं आणि हे जर्मनीतही झालेलं आहे. काय करायचं तर औष्णिक वीज नको, कारण त्याच्यामधून प्रदूषण होतं, जलविद्युत ला सुद्धा आक्षेप आहेत आणि त्याला मर्यादा असतात जलविद्युतला. जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे तिथेच तुम्ही काढू शकता. मग काय तर पवनचक्क्या वापरा. आता पवनचक्कीचा हिशोबच ट्रम्प साहेबांनी दिलेला आहे. मुळातच ते पवनचक्की उभं करण्यासाठी जे काही मटेरियल लागतं आणि ते बनवण्यासाठी जेवढी ऊर्जा लागते तेवढी तरी ऊर्जा त्या पवनचक्कीतून मिळणार आहे का, असं तुमच्या मनात प्रश्न येईल. आणि ते सगळं जे मटेरियल आहे, बरं ते जे काय तुम्ही उभाराल पवनचक्की, ती एक 8 ते 10 वर्षामध्ये समजा ती निकामी झाली की ते सगळं परत एकदा करा. अशा प्रकारे पवनचक्कीचा उपयोग करून विजेचा वापर करायचा आपल्या देशामध्ये, हे प्रयोग, त्याला प्रयोगच म्हणता येईल मित्रांनो. कारण काय तर एक वेळ अशी आली की वारं नाही किंवा सौर ऊर्जेवरती तुम्ही जर का करायचं म्हणलात तर सूर्य, ती काय परिस्थिती भारतासारखी नाहीये की जिथे कायम वर्षाचे 12ही महिने सूर्य उगवतो आणि आपल्याला उत्तम प्रकाश मिळत असतो. ही परिस्थिती ही <clears throat> युरोपातल्या देशांमध्ये नाहीये. तेव्हा सूर्य कधी असेल नसेल, वारं कधी वाहील न वाहील, एक वेळ अशी येते की जी उत्पन्न झालेली ऊर्जा असते ती ग्रीडमध्ये टाकली जाते. ती इतकी टाकतात की अखेर ती शट ऑफ करायला लागली, कारण ग्रीडची कपॅसिटी आहे ती ओव्हरफ्लो व्हायला लागली. कधी वारं नसतं, ते पडलेलं असतं, मग ग्रीडमध्ये जो शॉर्टेज होतो, उणीव भासते, ती कुठून भरून काढायची? आणि अशा जर का वीज पुरवठ्यावरती तुमची कारखानदारी चालणार असेल तर परिस्थिती गंभीर आहे, कारण अशी कारखाने कुठचेही चालू शकत नाहीत. तुम्ही कल्पना करा एखाद्या केमिकल इंडस्ट्रीमध्ये जिथे कंटिन्युअस प्रोडक्शन चालू असतं, कंटिन्युअस, कारण ते थांबलं तर आणखी तोट्याचं असतं. त्यामुळे अशा ठिकाणी हे जर्मनीनी करावं. जर्मनीचे उद्योग जे आहेत, लोक कंटाळलेले आहेत. जे फिगर्स आहेत ते ब्रिटनमधून सुद्धा कसे करोडपती त्यांचे आहेत ते देश सोडून चाललेले आहेत, त्याचे अतिशय आश्चर्यजनक अशा फिगर्स आलेले आहेत बाहेर. जर्मनीची अवस्था बिलकुल वेगळी नाही, तिथे सुद्धा या ग्रुमिंग गँग्सचं प्रस्थ वाढलेलं आहे. तिथे सुद्धा स्थलांतरित आलेले जे आहेत ते दंगली घडवताना आपण बघितलेलं आहे. त्यामुळे जर का अल्टरनेट फॉर डॉइशलँड ह्या पक्षाला जर का इलॉन मस्क यांच्यामुळे आज खूप मोठा बूस्ट मिळालेला दिसतो. असं सांगितलं जातं की एकंदरीत त्यांच्या ज्या जागा आहेत त्याच्यातल्या साधारणपणे 25% जागा आज ह्या पार्टीला मिळतील असं प्रोजेक्शन केलं गेलेलं आहे, गणित केलं गेलेलं आहे. परंतु इलॉन मस्क यांच्यामुळे जर का ह्या जागा कंटिन्युअस प्रचारामुळे वाढल्या तर मात्र ते यश परत एकदा इलॉन मस्क यांच्या हातात पडेल. ह्याच्यावरती ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या जबरदस्त आहेत आणि त्या सांगितल्याशिवाय हा व्हिडिओ थांबवता येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे जर्मन जे आपल्याकडे जसे ते अवॉर्ड वापसीचे लोक होते ना सगळे, काय 200-250 सगळ्यांनी सह्या केलेल्या तुम्हाला आठवत असतील. जर्मनीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमधून असे जे ज्याला अकॅडमिशियन्स आणि बुद्धिवादी, विचारवंत वगैरे सगळे जे कोणी पुरोगामी आहेत त्यांनी सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे की आम्ही आता ट्विटर हे सोशल मीडिया हा वापरणार नाही, कारण त्याच्यावरती आम्हाला इलॉन मस्क हे जे काय रोजच्या रोज खोटारडं काहीतरी जर्मनीबद्दल बोलतात ते आम्हाला बघायचं नाहीये. चांगली गोष्ट आहे, पण जनता बघते ना तुमची, त्याचं काय करायचं? त्यांच्यापर्यंत तर इलॉन मस्क पोचतायत, आहे की नाही? तर गंमत कशी झाली की हे सगळे ही विचारवंतांची ही परिस्थिती झाली. राजकारणी लोक सुद्धा खवळलेले आहेत आणि नुसते जर्मनीतले खवळलेले नाहीत, ते मागणी करतायत की इलॉन मस्क ट्विटरवरती बंधनं आणा, कारण हे सगळा प्रचार आपल्याला म्हणजे जे लोकशाही, आम्ही लोकशाहीवादी आहोत म्हणायचं, आम्ही लेफ्ट लिबरल आहोत म्हणायचं, हा त्यांनीच मुक्त जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्याच्यावरच घाला आणायचा, ट्विटरवरती बंदी आणा म्हणायचं, हे सगळे प्रकार काय आहेत? आणि त्याच्याही पुढे गेलेले आहेत ते EU म्हणजे युरोपियन युनियनचे जे मोठे पदाधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा जर्मनीमध्ये जर का AFD party जिंकून आली किंवा त्यांच्या हातामध्ये सत्ता जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली, म्हणजे अगदी पूर्ण बहुमत जरी मिळालं नाही तरी ते एक युती सरकार चालवू शकतील असं जर का आम्हाला दिसलं तर आम्ही आमचे कायदे वापरून म्हणजे युरोपियन युनियनचे कायदे वापरून ही निवडणूक अवैध ठरवून घेऊ. जे आम्ही जर्मनीमध्ये केलं ते आम्ही इथे करू, असा स्पष्ट इशारा ह्या माणसाने दिलेला आपल्याला दिसतो. तेव्हा मला तुम्ही सांगा की आतापर्यंत हे सांगत होते की रोमानियाच्या निवडणुकीमध्ये रशिया हस्तक्षेप करतो म्हणून. हस्तक्षेप कोणी केलाय? हस्तक्षेप तर युरोपियन युनियननी केलाय आणि हे तुम्ही स्वतः तोंडाने तुमच्या मान्य करता आहात. आणि असा आक्षेप जो हस्तक्षेप केला आम्ही रोमानियामध्ये तिथे थांबणार नाही, आम्ही जर्मनीत पण तेच करू. चा अर्थ काय? चा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की सरकार आमचंच असणार, सिस्टीम आमचीच असणार, तुम्ही मतं द्या नाही तर देऊ नका, तुमचं सरकार आलं तरी आम्ही ते सत्तेवरून खाली खेचणार.
खाली खेचणार. कारण काय, तर न्यायव्यवस्था आमची आहे, शेवटी तुमच्या मताला किंमत नाही, आम्ही न्यायव्यवस्थेकडे जाऊ आणि तुमचं सरकार रद्दबातल करून घेऊ, हाच त्याचा अर्थ होतो ना. आणि हाच प्रयोग मोदींबाबत करायचा प्रयत्न झाला इथे, तो यशस्वी झाला नाही एवढाच फरक आहे. रोमानियात तो यशस्वी झालेला दिसतोय, जर्मनीत काय होणार ते 23 फेब्रुवारीला कळेल आपल्याला. इतके जर का हे लोक घाबरले असतील इलॉन मस्कला, तर ट्विटरचं जे अपील आहे लोकांपर्यंत ते किती जबरदस्त आहे तुमच्या लक्षात येईल. लोकांमध्ये विरोधाची हवा कशी पसरते आहे हे लक्षात येईल तुमच्या. आणि म्हणून इलॉन मस्क नको आहेत. इलॉन मस्क यांच्यावरती सगळा जो भडीमार केला जातोय, टीकेचा भडीमार, सगळे डॉइशलँडचे, जर्मनीची वर्तमानपत्र इलॉन मस्कला लक्ष बनवतायत, त्यांच्यावरती टीका करताना तुम्हाला दिसतायत. हे काहीही झालं तरी सरते शेवटी 23 ते जितक्या उड्या मारतील तितकं जनमत फिरेल ह्याची मला खात्री आहे. आजच्या घडीला जरी हे सांगत असते की साधारणपणे 22 ते 25% जागा AFD ला मिळतील, पण हे अशाच पद्धतीने प्रचार इलॉन मस्क स्वतः जेवढा करेल त्यापेक्षा हे लोक त्यांचा जास्त प्रचार करतायत असं मला वाटतं. आणि ते जर का झालं आणि AFD ला स्पष्ट बहुमत मिळालं तर तो पुन्हा एकदा एक टर्निंग पॉइंट असेल. यात जर्मनीनी आणि फ्रान्सनी इशारे दिलेले आहेत अमेरिकेला, ग्रीनलँडवर लष्करी कारवाई केली तर ते आम्ही खपवून घेणार नाही म्हणून. तुम्ही खपवून घेणारे आणि न घेणारे कोण आहात हा प्रश्न येतो, कारण तुम्ही नेटोचे मेंबर आणि एक ज्या नेटोचा पालन करता अमेरिका आहे त्याला सभासदच धमक्या देत आहेत की आम्ही हे खपवून घेणार नाही लष्करी कारवाई, म्हणजे हे नेमकं काय करणार आहेत, तर नेटो करार हा रद्दबातल करून पॅसिफिकमध्ये बुडवून टाकणार असंच थोडक्यामध्ये सांगून टाकायचं. तेव्हा इलॉन मस्क यांची मला कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की ते एकही मिनिट वाया घालवत नाहीयेत आणि ट्रम्प सत्तेवर येण्यापुरते पण वाया घालवत नाहीयेत. त्यांचं काम सलग चालू आहे आणि त्यांचं काम काय आहे हे तुमच्या आतापर्यंत लक्षात आलं असेल. जगभरामध्ये पसरलेले जे डावे पुरोगामी आहेत, लेफ्ट लिबरल्स आहेत, त्यांचा संपूर्ण पाडाव, त्यांचा संपूर्ण नायनाट हेच लक्ष ठेवून इलॉन मस्क या लढाईत उतरलेले आहेत. हे आता जर्मनी, ऑस्ट्रियाबद्दल मी वेगळा व्हिडिओ करीन, हे स्पष्ट होताना दिसतंय आपल्याला. हे जे EU प्रकरण आहे त्याचाही कधी ना कधी समाचार घ्यावा लागणार आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.